तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक जे सी बी घेऊन आलेलो आहे. आपल्याकडं जे सी बी आला आहे विकण्यासाठी. थ्री डी एक्स आहे, किर्लोस्कर इंजनमधून आहे गाडी. एकदम छान कंडिशनमध्ये, वापर वगैरे छान झालेला आहे मित्रांनो. टायर कंडिशन एक चाळीस पन्नास टक्के टायर आहे. दोन हजार नऊचं आहे डिसेंबरमधलं, किर्लोस्कर इंजन आहे मित्रांनो. एकदम छान कंडिशनमध्ये. आतून वगैरे पहा. तर मित्रांनो, हे आहे दोन हजार नऊचं डिसेंबरमधले थ्री डी एक्स मशीन आहे. मशीन एकदम छान कंडिशनमध्ये, वापर वगैरे चांगला झालेला आहे. ऑफर मित्रांनो अकरा लाख अकरा लाख रुपये सांगतोय. एक साधारण दहा लाखाच्या जवळपास होईल हे. व्यवहार बसल्यावर ते नक्की किमतीमध्ये मान सन्मान. लोन करायचं झालं तर एक सहा साडेसहा लाख रुपये लोन होईल मशीनवरती नक्की आहे मित्रांनो. आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारफाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. आणि अजून जर तुम्हाला लेटेस्ट वगैरे लागत असेल तर नक्की मित्रांनो फोन करा, तुम्हाला भेटून जाईल. तर धन्यवाद, thank you. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी मित्रांनो pickup चार सात वगैरे भरपूर घेऊन येतो. स्टॉक वगैरे पण आपल्याकडे भरपूर असतो. तर thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.